मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आगामी महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षाच्या वतीने पहिल्या टप्प्यात एकूण एकशे तेरा विधानसभा मतदारसंघात सेहेचाळीस निवडणूक प्रभारी आणि त्र्याण्णव विधानसभा निरीक्षक या पदावर नियुक्त्या अधिकृतरित्या जाहीर करण्यात आल्या आहेत. Solapur जिल्ह्यातील सांगोला Solapur शहर मध्यसाठी निवडणूक प्रभारी म्हणून विजय चौगुले तर Solapur शहर मध्य विधानसभा निरीक्षक म्हणून प्राध्यापक ज्योती वाघमारे यांची नियुक्ती केली आहे. शिवसेनेने जाहीर केलेल्या राज्यातील एकशे तेरा विधानसभा मतदारसंघात Solapur जिल्ह्यातील केवळ दोनच मतदारसंघ घेण्यात आल्याचे दिसत आहे. अपेक्षेप्रमाणे त्यांनी शहर मध्यसाठी निरीक्षक नेमला आहे. मोची समाजातील नेत्या प्राध्यापिका ज्योती वाघमारे यांच्यावर मध्यची जबाबदारी देण्यात आली आहे. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ज्योती वाघमारे यांनी मध्ये चांगले काम केल्याचे पाहायला मिळाले होते.